Hello, good morning. मी सुप्रिया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. जसं की टायटलवरून कळलंच असेल की आजचा दिवस कसं जाणार आहे माझं. तरी आता इथे ऑलमोस्ट तर माझी सगळी कामं आमची झालीच होती, म्हणजे साफसफाई वगैरे झाडू लादू, कारण की लवकर निघायचं होतं म्हणून मी ब्लॉगच्या चक्करमध्ये पण काही पडली नाही व्हिडिओ बनवण्याच्या ह्याच्यात, कारण की उशीर झाला असता मला मग भरपूर, म्हणून म्हटलं की ते राहू दे. आणि साईड बाय साईड मग तो इथे मला थोडासा कचरा दिसला, ते झाडांचं भरपूर दिवस जरा काढायचं होतं, मग तिथे माझी नजर गेली, म्हटलं आज काढूनच टाकूया, कारण की नेक्स्ट संडे माझ्या भावाचं लग्न आहे, काकांच्या मुलाचं, म्हणून असे 2-3 संडे तर मला काय असं वेळ मिळणारच नाही घरामध्ये काय करण्यासाठी. म्हटलं जसं दिसतंय थोडं थोडं तसं म्हटलं आहे करूनच टाकू दे. इथे माझी मुलगी पण उठलेली आहे, तिला पण आता बोलतात ना, तिचा आता अर्धा पाऊण तास जाणार तिला खाण्यामध्ये, तिचे नखरे असणार, हे घे ते घे. आणि माझे मिस्टर व्हिडिओच्या मध्ये मध्ये येणार नाही असं कधी होणारच नाही, <laughs> येणार म्हणजे येणारच, ते पण शॉर्ट्सवर. <laughs> असो, ते तिथून झाडू झाल्यावर नंतर मग गॅलरीमध्ये पण कचरा पडलेला होता खाली, म्हटलं ते झाडू मारून घेऊया एकदा, परत तसंच राहणार नाही तर माझं. ते पण झाडू मारून घेतलं मी तिथे. आणि डस्टबिन, हे छोट्या छोट्या गोष्टी असतात ना अशा, खूप म्हणजे वेळ नाही मिळत ह्या गोष्टींसाठी. आणि कधी असं आठवतं हां हे करायचं आहे, पण जेव्हा करायचं असतं तेव्हा विसरून जाते मग. आणि एक संडेला म्हटलं की कधीतरी आठवड्यातून एकदा तर ह्या गोष्टी व्हायलाच पाहिजे. इथे मग नंतर फ्रेश रेडी व्हायचा विचार होता, कारण म्हटलं पण नको, परत तिथे जाऊन मला मार्केटला वगैरे जायचं होतं, म्हणून आम्ही फक्त असेच कपडे हेच रेग्युलर कपडे घातले आणि निघालो. म्हटलं ननंद माझी राहतेच तिकडे ठाण्यामध्ये, तिथेच चेंज करू वगैरे, तिथेच हॉल वगैरे होता. इथे मग आम्ही इथून निघालो आणि घरून आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, फक्त चहा प्यायलो होतो आणि 2-2 बिस्किट असे काही खाल्ले होते, पण असं नाश्ता केला नव्हता, म्हणून आम्ही तिथे मेदूवडा घेतला आणि हिला ज्यूस पियाचं होतं. आणि नंतर तिथे मी घरी गेलो, पटकन पटकन गेलो, असं काही एकदम बोलतो ना टाईमपास केलंच नाही. घरी नाश्ता केला जाऊन तिथे, आणि ते मला ब्लाऊज पीस घ्यायचे होते, ओटी भरायची असते 5 बायकांची तिथे, असं त्यांनी सांगितलं. म्हणजे आमच्यामध्ये हां भरतातच, म्हणजे लग्नात पण भरतात आणि साखरपुड्यामध्ये पण भरतात. आणि हे मी मग घेतलं नव्हतं, कारण की मला पण कसं वेळ मिळत नाही, यायलाच मला उशीर होतो खूप भरपूर कामावरून पण. तेव्हा पण मी किती 9:30 का 10 वाजता आली होती. म्हटलं आज मग म्हणून मी आजच घेतलं की आताच वेळ आहे, घेऊन टाकूया. इथून सरळ मी डायरेक्ट हॉलचा व्हिडिओच घेतला आहे, कारण की भरपूर असं काय बोलतात ना अशा, आणि मुळात असं बोलतो ना टाईम आहे टाईम आहे टाईम आहे अजून असं, मग काय त्या गोष्टी भरपूर निघून जातात. आणि मी साधं केस पण विचारले नाही, वरतीच बांधले नाही आले, आता काय करणार, उशीर झाला. आणि हे इथे माझ्या मिस्टरांना असं काही जास्त माहीत नव्हतं, मला पण माहीत नाही, म्हणजे मला आमच्याकडे करतात ते सगळं माहीत आहे, हे करतात सर्व, पण काही गोष्टी भरपूर अशा चेंज वेगळ्या होत्या, कारण की आमचे जावई बापू आहेत ते म्हणा मालवणी आहेत, मग त्यांच्यात भरपूर गोष्टी चेंज आहेत. जसं की साखरपुड्यामध्ये साडी ग्रीन नाही घालत त्यांच्यामध्ये. ते देवाला जातात, काहीतरी पूजा देवाला जातात लग्न झाल्यानंतर, तेव्हा ग्रीन साडी घालतात. आणि अंगठीचा मोठा सीन आहे जो तुम्हाला अजिबात माहीत नव्हता, पुढे कळेलच. <laughs> ते आहे. प्लस परत हिरव्या चुडा ते लगेच घालत नाही, जर 2 महिने असले तर घालत नाही, जे वाढवणे बोलतात म्हणून ते करायचं नसतं म्हणून ते घालत नाही. असे भरपूर चेंज बोलतात ना, जशी जशी आपली पद्धत. आमच्यामध्ये पण भरपूर काही चेंज ह्या सगळ्या गोष्टी तशाच आहेत. मांडणी वगैरे पण तिथे मांडणी करायच्या आधी पहिलं मुलीला स्टेजवर बोलवलं, मुलाला स्टेजवर बोलवलं, ओळख करून दिली की तुम्ही किती शिकलात, काय करता, व्यवसाय काय आहे, सगळं विचारतात मुलीला मुलाला, काय तुम्ही जॉब करता, म्हणजे जे काय असेल ते. आणि मग ते विचारून झाल्यानंतर पुन्हा हे मांडणी करतात. त्यात झालेला आमचं उशीर, कारण की शिंदे साहेबांचा वाढदिवस असल्यामुळे तिथे एक स्टेज बांधलेलं जे वही वाटप होतं, म्हणून त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं की तुम्हाला 6 वाजता हॉल खालीच करायचं आहे. म्हणून आमची त्यात घाई, त्यात ही या लोकांचे जे होते मोठे माणसं असतात ते काय आले नव्हते कोणी त्यांच्या भावकीमधले. मग असं दुसऱ्या गोष्टी असं आम्ही विचार केला फोटोशूट वगैरे व्यवस्थित हो, काय झालाच नाही. म्हणजे मुलामुलीचं झालं पण ठीक आहे, असं व्यवस्थित पण झालं, असं काही हे नाही की खूपच घाई झाली, पण जसं वाटलेलं की जरा आरामात वगैरे करू तसं नंतर नाहीच झालं, निघाले पटापटा सगळेजणं. इथे मग आमचे पप्पा नाही आहेत, म्हणजे माझे सासरे, मग आम्ही दोघांनाच आईवडिलांच्या जागी गेलो आम्ही, माझे मिस्टर आणि मी. आणि माझे मोठे जाऊ आणि मोठे दीर पण आहेत, ते कदा ते लग्नाला बसू शकतात, पण आता म्हटलं तेच जा, कारण की आमचा छोटा बाबू आहे तो पण रडत होता. मग वहिनी तिकडे होती माझी मोठी जाऊ, मग आम्हीच दोघे तिथे दोघांनी आईवडिलांचे कर्तव्य पार केले. आणि इथे मग आमची मुलगी आलेली आहे, म्हणजे माझी नणंद.
व्हिडिओ काय काढत नको, असं काढतोय व्हिडिओ काढतोय फोन काढतोय तुझा.
आणि इथे ना आमचं ते बोलत होते की कुलदैवत काय जे काय आहे ते, आणि आम्ही आहोत नेपाळी, म्हणजे माझे सासरडी नेपाळचे आहे. मग ते आम्हाला काय माहीत नव्हतं, पण आमचे हे 2 नंबरचे दादा आहेत माझे दीर मोठे व्हाईट शर्टवाले, त्यांना माहीत आहे जास्त कोण गावचं काय आहे काय, तर ते बोलत होते. आम्ही फक्त हात जोडून उभे होतो.
आणि कोणताही कार्यक्रम असो, माझी सासू असो, माझे दीर असो, माझ्या नंदा असो, यांना जोपर्यंत जोक सुचणार नाही असं कधी होणारच नाही. हे सीन जिथे तांदूळ अर्पित करायचे होते, देव जिथे मांडलेले आपण तिथे, माझी सासू नंतर विचारते माझ्या नवऱ्याला की हे तांदूळ माझ्या हातात आहे ते काय करू? माझा नवरा बोलते घरी घे आणि जेवण भात बनव, मग ते परत टाकून देते. मग आता हा हे सीन झालं. आणि त्यांनी मग नंतर ते परत तिथे ते टाकले तांदूळ. त्याच्यानंतर मला ते बोलतात ना, मी कंट्रोल करत होते हसणं की नको, थोडंसं असं हे नाही दात करणं चांगलं नाही आहे, म्हणून आम्ही शांत राहिलो. तिथून माझी नणंद, दुसरी नणंद हसत होती, तिथून चिडवत होती, ती लोकं खाली होती आणि आम्ही असं वरती स्टेजवर होतो. इथे मग ह्यांची ही ओटी परली ही जी तिने साडी घेतली ती मम्मीकडून असते असं ना, मग ती घालून बसली. त्याच्यानंतर ही त्या लोकांनी ओटी भरली साडीची, फक्त साडी, आणि नंतर चेंज करून लगेच यायचं होतं. ती ही त्याची बहीण आहे आमच्या जावयांची. मग ते ही तिने ओटी भरून हिने ओटी भरली आणि मग ती वरती चेंज केली गेली, म्हणजे साडी दिली. त्यांच्यामध्ये भरपूर तिने असं ज्वेलरी बोला की म्हणजे छोटी छोटी जे आपल्या असते ना आपले मेकअपची गोष्टी वगैरे सगळ्या तिने आणल्या होत्या. खूप छान, म्हणजे असं एकदम व्यवस्थित तिने एवढं डेकोरेट केलं होतं ना ते, ती त्याची बहीणने एवढं, म्हणजे त्यांच्या काकांची मुलगी, आत्याची मुलगी आहे ती, हां असं ती आहे. त्यांनी करून झाल्यानंतर ही वरती मग नंतर ती चेंज करायला गेली दुसरी साडी. आणि ही साखरपुड्याची साडी आहे त्यांची, कारण की त्यांच्यामध्ये ग्रीन कलर नाही गेला, जसं की मी पहिलं पण म्हटलं मालवणी लोकांमध्ये. आणि हे आम्हाला नव्हतं माहीत, मग आमचं थोडंसं झालं ते, म्हणजे ही ग्रीन साडी नाही घालत, चुडा नाही भरायचा ग्रीन, कारण की ते वाढवायचं नसतं म्हणून 2 महिने आहेत अजून लग्नाला, 2-3 महिने. म्हटलं ठीक आहे असो, एवढं काय हे नाही. इथे मग परत ते पेढा द्या ठेवायला सांगितलं होतं तिथे, जे आपण ते म्हटलं. इथे हा मोठा सीन म्हणजे हे एक छान होतं. काय होतं की जेवढे पण फ्रूट्स होते त्याच्यामध्ये जे उचलायचे होते एकदाच, म्हणजे सासरी किती प्रेम असेल, किती हे असेल एक, तसं तिला ते दाखवायचं होतं, म्हणजे एकदाच उचलायचं होतं. आमची नवरी काही वेडी आहे का, खूप हुशार आहे. <laughs> तिने पण थोडे फळ ठेवले आहेत, बोलते सगळे आले असते पण मी थोडे मला ठेवायचे होते की जेवढे राहतात ते आपल्या माहेरचे, म्हणजे जे माहेरी घेऊन जायचं, म्हणजे आईकडे द्यायचं ते, असं होतं. म्हटलं ठीक आहे. मी असं ओरडत होती 50-50, म्हटलं ठीक आहे असं काही नको <laughs> बोलायला असं, तरी पण हळूहळू तिला चिडवत होती इकडून मी 50-50. आणि मेन मुद्दा म्हणजे हा जो दिराने अंगठी घालायचा, आणि आम्ही सगळे म्हणजे असे एकमेकांच्या म्हणजे माहीत होतं पण असं बोलायचं, बोलायचं का, बोलायचं का, की असं कसं, म्हणजे शेवटी दीर कसा घालणार, म्हणजे असं भरपूर आम्हाला लोकांना प्रश्न पडले होते. कारण की माझी माहेरी म्हणजे पालीची आहे मी, मग आमच्या इकडे असं काही हे नाही आहे की दीर घालतो. म्हटलं ठीक आहे, आपण वाद घालून काय फायदा नाही, कारण की सर्वांच्या, जसं पहिलं पण बोलले मी, सर्वांच्या रीती असतात, वेगवेगळी आपली पद्धत असते. ठीक आहे, चालेल, असं काही मोठी प्रॉब्लेम नाही. मग नंतर त्यांनी फक्त मग फोटोशूटसाठी केलं. आणि ही माझी मुलगी जी ब्लॅक ड्रेस घातला, तिला अजिबात काही इंटरेस्ट नव्हता आतूचं आतमध्ये साखरपुडा वगैरे होते काय नाही. तिथे मस्त स्टेज बांधलेला आहे, सर्व लहान मुलं तिथे डान्स करत होते आणि माझी मुलगी तर आलीच नाही, अजिबात आत आली नाही. तिच्या खेळण्यामध्ये तिला मी इथे बोलवते, अगं पोगी चल फोटो काढायला चल, जरा एक तरी फोटो काढायला चल. आणि ही मग आमची चिऊ, माझ्या नंदेची मुलगी, त्यांना अजिबात इंटरेस्ट नव्हता या गोष्टींमध्ये की अजिबात नाही, फक्त त्यांना खेळायचं होतं स्टेजवर. स्टेजचा पूर्ण वापर आमच्या लहान मुलांनी सर्वांनी केलं. म्हणजे शेवटी मी हार म्हणजे बोलतात ना, नाही येत नाही येत. आणि शेवटी नंतर माझ्या भावाची मुलगी आहे, ती पण जात होती घरी, ही पण तिच्या मागे मग रडायला लागली. मग मी तिला पटकन गेली आणि सोडून आली. मग मला काय,
फायनली आम्ही घरी आलो आहोत आणि येता यायला 12 वाजले आज. भले 6:30पर्यंत उरकून गेलेला साखरपुडा, पण नंदेकडे जेवण वगैरे आलो. मग असे सर्वच आम्ही होतो ना, मम्मी वगैरे दादा. मग शेवटी येण्यासाठी असं 12 बरोबर 12च वाजले आणि उद्या जायचं होतं म्हणून भरपूर थकलो होतो. ठीक आहे, असो, चला बाय बाय, गुड नाईट.